मंचर बस स्थानकासमोर असलेल्या निवारा लॉज येथे निवासी आलेल्या, भीमाशंकर इथून दर्शन करून आलेल्या निवासी आलेल्या इनोव्हा गाडी पहा ही समोर दिसते. तर ड्रायव्हर काहीतरी नवीन किंवा कोणतरी होतं आणि त्यांनी गाडी स्टार्ट केली नाही, ॲटोमॅटिक गाडी पुढं आली, कोणती दुर्घटना घडली नाही. इनोव्हा गाडी मोठी असल्यामुळं काही झालं नसल्याचं दिसून येतं. पहा, एक क्रेन आली त्यांना काढण्यासाठी. आता ती क्रेनद्वारे ही गाडी काढली जाईल, कोणती जीवितहानी झालेली नाही, परंतु थेट निवारा लॉजच्या खाली जो गाळा आहे तिथपर्यंत ती गाडी आली. गाडी नंबर एम एच झिरो सहा बी you zero आठशे एक्क्याण्णव.
भीमाशंकरला आलेले आहेत.
भीमाशंकरला आलेत आणि इथं निवासी राहून ते आता बाहेर जाणार होते, परंतु ही दुर्दैवानी घटना घडली. ड्रायव्हर कोणतरी किंवा ड्रायव्हर नसेल कोणतरी असेल गाडीतलं आणि ते चालवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे ही गाडी ॲटोमॅटिक पुढं आली आणि या पायऱ्या उतरून ती अडकल्यामुळं थांबली. पुढचं बोनटसुद्धा तिचं टेकलेलं दिसतंय. सुदैवाने दुसरी कुठली दुर्घटना घडली नाही. आता क्रेन आले आणि क्रेनच्या साहाय्याने उचलण्याचं काम सुरू आहे. जनरल.